So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता आमचं सगळं गणपतीची तयारी, गणपती बाप्पाची आगमनाची तयारी झाली आहे. म्हणजे घर वगैरे सगळं स्वच्छता केली आणि आता आम्ही चाललो थोडं मार्केटला, थोडं काम आहे आमचं दोघांचं. सो आनंद आणि मी आणि कुठं कुठं जाणार तुम्हाला समजेलच पुढं. सो चला, आज आमच्यासोबत सियाला पण ह्याचं पण सिया दमेल जास्त आणि दुसरं काम आहे त्यामुळे नेणार नाही आम्ही. नंतर परवा दिवशी आपण आणि जायचं, मग नंतर मम्मा आणि तो मी आणि एकदा असं डबल टिबल तर तुला फेरी मिळणार आहे.
सियाला परवाच्या दिवशी घेऊन जा.
तर गणपती दर्शनला तवा नेता येते आहे की नाही. चल या इकडे, बाय कर, बाय कर.
गणपती बघायला पण जायचं सिया, ते पण आता नाही, दुपारी नाही, रात्री.
आता तिला महाग लागलेला आमच्या की मी पण येतो, पण तिला म्हटलं लय चालायचं आहे, गाडीवर जाणार आहे.
असू दे, मला जमत नाही.
हा, आता तिला दमत. तर काय आता आम्ही आलो झुडिओमध्ये. चलो तर आता शॉपिंग सुरू आहे अनन्याची आता गाईज. हे काय पॅन हे आहे काय एवढं घेतले आता हातात.
एवढे झालं.
आता बघूया कुठलं ट्राय करून कुठले व्यवस्थित होते बसते. तर शॉपिंग करत चाललोय आम्ही अजून. हा नाही आवडलं गाईज. आता आम्ही आलोय नाश्ता करायला. झाली शॉपिंग अनन्याची आज, स्पेशल अनन्याचीच होती शॉपिंग. चला ऑर्डर केले राईस है ना, कसं आहे, चांगलं आहे, टेस्ट आहे चांगलं आहे.
मस्त आहे.
तर काय आता पनीर चिल्ली खायला लागलो आम्ही. एकटीच खायला, मी नाही खाणार.
अजून संपवलं सांगत नाही,
प्लेट कुठे आहे? इथे प्लेट नसते, असते ना, प्लेटच नाही बघा.
घेऊन गेले.
हे सब फक्त अनन्या एकटीच खायला लागल्या. गरम गरम पावभाजी. हा कशी वाटते बघ. आता आईस्क्रीम आलतं आणि या वाटीत जास्त आहे त्यामुळे ती वाटी घेतली, ती मला आलती आणि ती वाली घेतली आणि मला ही वाली दिली. स्कोप एवढाच असते काय मग, ते स्कोप एवढा मोठा आहे. हा हे सिया खाऊ घे. हे बघा खाऊ आणलाय सिया विहानसाठी. हा काहीतरी खाऊ आहे बाबा. ए विहानच्या हातात दे, एक हात दे विहानच्या, एक बटन तू, ते रडेल मग. हा जा, ए आता नाही काढायचं, हात घेऊन जा,
असं धर, असं धर, जा घेऊन किशी द्या.
असं नाही.
Thank you म्हण, thank you म्हण.
जावा घेऊन. मी आणि आनंद जाऊन आलो मार्केटला, नंतर घरी आलो. तुम्हाला सांगायला राहिलंच, कारण की घाईत लगेच मी आणि अतुल गेलो. तर डेकोरेशनचं साहित्य आणायला गेलो, कारण की उद्याच आहे ना गणपती बाप्पाचं आगमन. सो आज रात्री आम्ही आता ते डेकोरेशन करणार आहे, त्यासाठी म्हटलं पटकन आलो, पाणी पिलो, लगेच निघलो,
वेळच ना, अजून 2-3 कामं आम्ही चुकली.
सोडून आलो मग. आणि गर्दी तर एवढी आहे की आम्हाला गर्दीत काय ब्लॉग पण करता आलं नाही ना काहीच, एवढी गर्दी.
हा.
सो फास्ट आलो
नाही, पण वेळच नव्हता ना, एक तासभरच होता, तर आम्हाला जाऊन पटकन सामान घेऊन यायचं होतं. काल ह्याला म्हटलं घेऊया घेऊया, तर ह्यानं ऐकला नाही.
आणि आज फुल गर्दी. चला मग थोडं आपल्याला मिळाले सामान घेऊन आलो. आता आम्ही डेकोरेशन करताना नंतर तुम्हाला दाखवतो.
आता
आणि सियाला सगळ्यांना आम्ही येताना खाल्लो आणि येताना ह्यांना सगळ्यांना पनीर काय पनीर चिल्ली घेऊन आलो, तेव्हा सियाने खाल्ली नाही. मग त्यासाठी आता आईस्क्रीम आणली, त्याला नाही दाखवलं, त्यासाठी नंतर आहे जेवला. सुस्तावल्या बाहेरचं खाऊन. काय त्यामुळे आज खाल्लेले काय? अरे देवा, पुरीला धोका. हे ऑर्डर केलं आम्ही ह्यात, आता खोललं बघितलं चांगलं आहे. गाईज चला तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचं नका. Bye bye.